बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. ग्रामीण भागातील एक नंबर चॅनल आहे आमचं. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 82 लाख व्ह्युअर्स आहेत. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आंदोलन असो, शासकीय असो किंवा खाजगी असो, आम्ही सतत वेगळे विषय तुम्हाला दाखवत असतो. आता मी येडशी गावात आहे आणि या येडशी गावामध्ये इथं महामार्गावर मराठा समाज बांधवांनी एक आंदोलन सुरू केलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं हे आंदोलक इथं सध्या आंदोलन करत आहेत. आपल्यासोबत आंदोलक आहेत. नेमकं काय आंदोलन आहे आणि कसं काय स्वरूप असणार आहे आंदोलनाचं? तुमच्या किती वेळ झाला आंदोलन करता तुम्ही? मागण्या काय तुमच्या?
सकाळी 10 वाजल्यापासून सकल मराठा समाज धाराशिव यांच्याकडून आंदोलन, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. आणि आमच्या वैयक्तिक विशेष मागण्या असं का नाही, आमच्या पहिल्यापासून त्याच मागण्या आहेत की दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने पूर्ण कराव्यात. आत्ताच आम्हाला समजल्याप्रकारे दादा उपोषण स्थगित करतायत, त्याच्यामुळं आम्हीही दादा उपोषण स्थगित केल्यानंतर, दादांचं उपोषण सुटल्यानंतर आम्हीही आमचं आंदोलन मागं घेऊ. पण त्यानंतर जो आदेश दादा देतील त्या आदेशावर आम्ही चलू. अन्यथा सरकारने जर अशीच आमची जर मस्करी केली तर ह्याच आंदोलनाचं स्वरूप तीव्रमध्ये त्याचं तीव्रता आणखी वाढेल. आणि म्हणजे बोलायला आम्हाला शब्द राहिले नाहीत की एवढं उपोषण करून देखील 8 दिवसानंतर हे दुर्दैव, जसं की आमच्या बांधवांनी सांगितलं की काळा दिवस, आजचा दिवस आमच्यासाठी काळा, खरंच काळा दिवस आहे की 9 दिवस झाले तरी सरकारचा एक प्रतिनिधी देखील दादांची चौकशी करण्यास आला नाही. दादांचे काय मागण्या आहेत त्यावर पुन्हा एकदा विचार करण्यासाठी बैठकीसाठी आला नाही. त्याच्यामुळं आम्ही सरकारचा निषेध करतो आणि सरकारचा आज आम्ही काळा दिवस पाळतो.
अच्छा, आणखीन पण काही आंदोलक आहेत सोबत, काय सांगाल? इथं आंदोलन करता तुम्ही?
हे प्रताप करंजकर, तडवळ्याचा उपसरपंच आहे.
बोला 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 बोला.
हॅलो, जर तुम्ही तीन सरकार फोडून जर तुम्ही हे सरकार तीन पक्ष फोडून जर सरकार बनवित असलाव तर तुम्हाला हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि मुंबई गॅजेट आणून 50%च्या आतून जी त्याच्यात उल्लेख आहे, जो शाहू महाराजांनी आरक्षण देताना जी उल्लेख कोल्हापूर गॅजेटमध्ये केलेला आहे त्याच्याप्रमाणे 50%च्या आत मराठ्याला ओबीसीतून आरक्षण 50%च्या आतून द्यायला काय हरकत आहे? तुम्ही जर रातोरात पक्ष फोडून सरकार बनवित आहो तर मराठा 6-8 कोटी मराठा समाजाची अशी परपड सरकारनं लावली. या पुढल्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. आता कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्यानं मराठ्याच्या दारात मत मागायला यायचं नाही. आता मराठा समाजाचा एकमेव नेता असेल आणि एकमेव विचार आम्ही मानू मनोजदादा जरांगे पाटलाचा. एक मराठा,
किती वेळ आंदोलन करणार आहेत आपण आता पुढे अजून कसं असणार आहे?
जोपर्यंत
माननीय जरांगे दादा हे आज 9वा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. त्यांच्या प्रमुख पाच ते सहा मागण्या होत्या. त्यातला सगेश्वराचा आदेश होता, परत हैदराबाद ग्रॅज्युएट होतं, मुंबई ग्रॅज्युएट होतं, सातारा ग्रॅज्युएट होतं आणि जे मराठा आंदोलन करत त्यावर आतापर्यंत जेवढे गुन्हे दाखल झाले तर तेवढे गुन्हे माघारी घ्यायचे, अशा 5-6 त्यांच्या मागण्या होत्या. परंतु हे गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे, ह्याला काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळं आज दादांनी 6 वेळेस झालं उपोषण करायचं. ह्याच्या आधीचा 17 दिवसाचा हायेस्ट होता. म्हणजे नेमकं सरकार आमचा अंत किती बघतोय त्यांना माहीत नाही की एकदा जर एखादा याचा दिवस जास्त झालं तर ते मोठं विनाश काहीतरी होत असते. इथून पुढे सरकारला जाब कसा विचारायचा ते आम्ही आता ठरवू. सरकारनं गेंडाची कातडी पांघरलं सरकार आहे, त्यांनी आमच्या अद्यापपर्यंत दादाकडे एकही प्रतिनिधी सरकारचा आला नाही. आमचा समाज उपाशी राहिला पण ह्या गेंडाच्या कातडी पांघरलेल्या सरकारला जाग आली नाही. त्याच्यामुळं जरी आज दादाने आंदोलन जनतेच्या मागण्यानुसार जरी पाठीमागे घेतलं असेल तरी आम्ही सरकारला सोडणार नाही.
अच्छा, काय सांगाल आंदोलनाची दिशा काय होती?
नाही, आम्ही आज आंदोलनाची दिशा अशी होती की आजची की या ठिकाणी नॅशनल हायवे बंद करायचा. त्याचं कारण असं होतं की मनोज दादाचा आज 9वा दिवस आहे उपोषणाचा. सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नाही. दादाची तब्येत खूप खालावली होती रात्री. मात्र आज आम्ही असा रस्ता रोको करून दादांना पाठिंब्यासाठी या ठिकाणी बसलो होतो. आम्ही असा निर्णय घेतला होता की हा आपल्याला उठायचं नाही या ठिकाणाहून. मात्र जी काय दादांचा आज निरोप आलेला आहे आता की त्या ठिकाणाहून अंतरवली येऊन की उपोषण आता दादा मराठा समाजाच्या आग्रहाखातीर सोडत आहेत, पण लढा संपलेला नाही, कारण सरकारचा हा आजचा काळा दिवस आम्ही पाळत आहोत.
अच्छा, बघा इथं सरकारचा काळा दिवस पाळतात मराठा समाज बांधव, मराठा आंदोलक काय म्हणतात. इथं महिला पण आहेत, काय सांगाल बरं? इथं तुम्ही आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे, काय नाव आहे तुमचं?
सकाळी आनंदी पाटील, जय जिजाऊ सर्वांना. सकाळी 10 पासून आम्ही ह्या येडशी चौक रस्त्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आमची एकच मागणी आहे की 50% मधून आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. जोपर्यंत काही सरकार ह्याची दखल घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
अच्छा, काय काय सांगाल, तुम्ही पण आहेत आंदोलनामध्ये, काय सांगाल, काय मागणी आहेत तुमच्या?
हो. आमच्या मागण्या तर आरक्षणच आहे आणि आम्ही पूर्ण उस्मानाबादच्या महिला मराठा महिला मंडळ पूर्ण जरांगे पाटलांच्या पाठीशी आहोत. आणि एक मला एक गोष्ट माझ्या मनातली बोलायची आहे की आत्ता जे सरकारनं धोरण राबवलं आहे की लाडकी बहीण, हे लाडकी बहीण मराठा समाजाची पण आहे आणि तिला जर आरक्षण म्हणून जर भाऊबीज दिली तर खूपच सगळ्यांना चांगलं वाटणार आहे, भावाला पण वाटणार आहे, बहिणीला पण वाटणार आहे. आणि ह्या अशा कुठे दीड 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 हजार रुपये देऊन कुठं लाडकी बहीण होऊ शकत नाही आणि तिचं ते पोट भरू शकत नाही. तर त्याच्यासाठी त्यांनी जे ह्या मराठा समाजाच्या महिला आहेत, भगिनी आहेत, जे त्यांची लाडकी बहीण म्हणून म्हणता येते सगळ्याच, तर त्यांच्यासाठी त्यांनी जर काम केलं तर बाकी काही त्यांना करायची गरजच पडणार नाही.
हो, काय सांगाल?
काय सांगाल बरं, इथं आंदोलनात आहेत तुम्ही सहभागी, महिला पण आहेत, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कविता काळे. मला एकच बोलायचं आहे की सरकारला आता तरी जाग येणं खूप गरजेचं आहे, कारण मराठा समाजावर आरक्षणाच्या बाबतीत मी माझं पर्सनली मत मांडू इच्छिते की जिथं माझं स्वप्न होतं IAS अधिकारी, IPS व्हायचं, माझ्या आईवडिलांनी जिथं मला लोकांच्या शेतामध्ये जाऊन 10-10 रुपये मजुरी करून मला शिक्षण शिकवलेलं होतं आणि मी एक क्लास 1ची पोस्ट फक्त आरक्षण 2 मार्क मला कमी पडले, त्याच्यामुळं मी फक्त 2 मार्क मला कमी असल्यामुळं का तर मी मराठा समाजाची आहे आणि जो माझ्यावर अन्याय झालाय तर तो माझ्या मुलावर, युवा पिढीवर होऊ नये असं मला सरकारला एक रिक्वेस्ट करावीशी वाटते आणि आरक्षण हे सरकारने दिलंच पाहिजे आणि हे आंदोलन जे आहे तर आम्ही हे मागं घेणार नाही, कारण मला जिथं IAS अधिकारी व्हायचं होतं, जे 2 मार्क मला आज रात्रंदिवसभर झोपू देत नाहीत, तर ते 2 मार्क जर आरक्षण असतं तर आज मी एखाद्या जिल्ह्याची कलेक्टर म्हणून सुद्धा उभी राहू शकले असते. तो जो अन्याय माझ्यावर झालाय तर तो अन्याय माझ्या युवा पिढीवर होऊ नये एवढंच मला सरकारला विनंती आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना ही जर त्यांनी 1,500 रुपये देतात तर त्या 1,500 रुपये ऐवजी जर त्यांनी ही अशी आरक्षण जर त्यांनी गव्हर्नमेंटनी जर दिलं तर ही गव्हर्नमेंटनी जर आरक्षणच दिलं, मराठा आरक्षण, तर ही माझ्यासाठी खूप चांगली आणि मराठा माझ्या महिलांसाठी, माझ्या मराठा समाजासाठी ही खूप महत्त्वाची, आमच्यासाठी खूप महत्त्वाची त्यांच्याकडून ओवाळणी असेल, एवढीच माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, सरकारने जागं होणं खूप गरजेचं आहे. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागं आंदोलन घेणारच नाही.
इथं महिला पण आहे, महिला होत्या या आंदोलनामध्ये सहभागी. मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी येडशी गावामध्ये महामार्गावर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील तिकडे उपोषणाला बसले, त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मराठा समाज बांधव हे रस्ता रोको करत होते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 2 कोटी 82 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ताच सबस्क्राईब करा. आम्ही थेट कोणतेही विषय असो, गावखेड्यातले असो, शहरातले असो, शासकीय असो किंवा निमशासकीय असो, राजकीय असो किंवा खाजगी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.